दुधाला ना पूर्ण अन्न म्हटलं जातं, कारण यामध्ये भरपूर सारे पौष्टिक घटक असतात जे आपल्याला शरीराची ऊर्जा भरून देण्याकरिता खूपच फायदेशीर ठरतात. पण आजकाल या पौष्टिक गोष्टी मागे राहिल्यात आणि यांची जागा घेतली जंक फूडने. म्हणूनच आज मी हळदी कुंकवाला महिलांना देण्याकरिता या पौष्टिक दुधाची रेसिपी शेअर करणार आहे, ज्यामुळे साधंसं दूध चविष्ट आणि सुगंधी बनेल.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज मी बनवतीये मसाला दूध, कारण आता संक्रांत तर झाली परंतु महिलांचं सुरू झालंय ते हळदी कुंकू, आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाकरिता महिलांना काहीतरी तर आपण बनवून देतच असतो, खायला काहीतरी बनवत असतो. अशा वेळेला बराचसा जास्त वेळ नसतो, म्हणूनच तर आज आपण बनवतोय हे मसाला दूध, जे पटकनही बनतं, पौष्टिकही आहेच. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण हे दूध एकदम छान असं टेस्टी होण्याकरिता मसाला बनवून घेऊया.
त्यासाठी कढाई हलकीशी गरम करून घेऊयात आणि यामध्ये घालूयात दहा ते बारा बदाम, दहा ते बारा काजू, सात ते आठ पिस्ता. पिस्ता घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आणि पाच ते सहा इलायची. इलायचीमुळे ना दुधाला फार छानच असा सुगंध येतो आणि चवही मस्तच येते. हे साहित्य आपण भाजून घेतोय, यामागचं कारण म्हणजे आपण जो दुधाचा मसाला बनवतोय ना तो सहा महिन्यांपर्यंत देखील स्टोअर करू शकतो म्हणून. सोबतच हे भाजल्यामुळे यांना छान असा फ्लेवर येतो, कुरकुरीतपणाही येतो, जो दूध खाताना जास्त चविष्ट लागतो. आता याच कढाईमध्ये ना दूध घालायचंय, तर मी या ठिकाणी पूर्ण एक लिटर दूध घेतलं आणि या दुधातीलच कपभर दूध मी साईडला काढून ठेवलं. आज मी गाईचं दूध वापरते, कारण गाईचं दूध हे चवीला थोडंसं गोड असतं आणि त्याचसोबत जास्त पौष्टिकही असतं. परंतु तुम्हाला गाईचं दूध नाही भेटलं, तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तरी देखील चालणार आहे. आता आज आपण ना दूध अजिबात न आटवता हे मसाला दूध बनवतोय, त्याकरिता दुधाला फक्त एक उकळी काढून घेऊयात. तोपर्यंत हे थंड झाले ड्रायफ्रुट्स आणि इलायची मिक्सरला एक ते दोन वेळेला फिरवून घेऊ. पल्स मोडला फिरवतीये, यामुळे ना ड्रायफ्रूट जास्त बारीक दळले जाणार नाही, हलकेसे जाडसरच कण राहतील, जे दूध पिताना दातांखाली आले की चविष्ट लागतील. बघा, एका मिनिटाच्या आत सहा महिन्यांपर्यंत टिकणारा आपला सुगंधित मसाला तयार झाला. हाच मसाला जर तुम्ही मुलांच्या गरम दुधामध्ये एक चमचा मिसळून दिला ना तर मुले बघा दूध पटकन संपवतीलच, पण त्यासोबत अगदी छान असे धष्टपुष्ट देखील होतील. हळदी कुंकू हे म्हटल्यानंतर घरात बरीचशी तयारी करायची आहे, दूध आटवायला जास्त वेळ नाहीये, म्हणूनच आज आपण थोडीशी वेगळी पद्धत वापरतोय. त्याकरिता ना मी चार ते पाच तासा अगोदरच पाच ते सहा बदाम आणि पाच ते सहा काजू भिजत घातलेले होते. हे व्यवस्थित असे फुलले गेले की बदामांची साल काढून टाकली. सोबतच काजू देखील या मिक्सरच्या भांड्यात घातले आणि मगाशी शिल्लक ठेवलेलं दूध होतं ना ते देखील या मिक्सरच्या भांड्यात ओतलं. आता याची एकदम छान अशी बारीक प्युरी बनवून घ्यायची. आता ही पद्धत जर तुम्हाला वापरायची नसेल, घरात मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर देखील तुम्ही यामध्ये घालू शकता, पण माझ्याकडे मिल्क पावडरही नव्हती. आणि माझं दूध अतिशय चविष्ट दाटसर व्हावं असं मला वाटत होतं, म्हणून मी ही ट्रिक वापरली आहे. तुम्ही देखील नक्की वापरून बघा, कारण काजू बदाम भिजवलेले असल्यामुळे दुधामध्ये खूपच छान असे पटकन बारीक दळले जातात आणि आपल्या उकळलेल्या दुधामध्ये हे मिश्रण टाकलं की दूध देखील पटकन आटलं जातं, थोडंसं दाटसर होतं. बघा एवढ्या वेळामध्ये आपल्या या दुधाला छान अशी उकळी आली आहे. यावर हलकीशी साय म्हणजेच मलाई जमा झाली होती, ती मी या दुधामध्येच व्यवस्थित मिक्स करून दिली. आता यामध्ये थोड्याशा केशर काड्या घालते, यामुळे दुधाला रंग छान येईल. पण जर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही चिमूटभर हळद टाकली तरी देखील चालणार आहे, कारण सध्याला हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे सर्दी खोकल्याच्या बचावापासून आपण हळदीचं दूध तर पितच असतो. आता ही तयार करून घेतलेली काजू बदामाची पेस्ट देखील घालूयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि फुल गॅसवर याला फक्त एक ते दोन मिनिटाकरिता एक ते दोन वेळेस खळखळ उकळी काढून घेऊयात. बघा लगेचच आपलं हे दूध छान असं दाटसर तयार होतं. केशरमुळे रंग परफेक्ट येतो, चवही भन्नाट येते. तर एक ते दोन मिनिटांनंतर बघा आपलं दूध अगदी परफेक्टरित्या तयार झाले. लगेच यामध्ये तयार करून घेतलेला दुधाचा मसाला घालूयात. तर साधारणतः चार मोठे चमचे हा मसाला घातलाय. पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून देते आणि या कढाईच्या साईडला जर थोडीफार मलाई जमा झाली असेल तर ती देखील काढून या दुधामध्येच व्यवस्थित मिक्स करून देते. यामुळे दूध आणखी जास्त छान तयार होईल. आता यामध्ये घालूयात दोन चमचे चारोळी. चारोळी मी कच्चीच घातली आहे, म्हणजे भाजून घेतलेली वगैरे नव्हती. आणि चवीनुसार साखर. तर साखर मी साधारणतः एक लिटर दुधाकरिता पाव कप घातली. आणि आता पुन्हा एकदा याला थोडीशी उकळी काढून घ्यायची, जेणेकरून साखर वितळेल. बघा काही वेळामध्येच आपलं या ठिकाणी सुगंधित असं मसाला दूध दाटसररित्या तयार झालेलं आहे. अजिबात जास्त कष्ट घेतले नाही किंवा जास्त काही साहित्य देखील वापरलं नाही. कमी कष्टांमध्ये तयार होणारी ही पौष्टिक रेसिपी तुम्ही यावर्षी हळदी कुंकवाला महिलांना नक्की बनवून द्या. महिला नक्कीच तुमची तारीफ करतील. तयार झालेलं गरमागरम दूध लगेचच मी सर्व करते. मग यावर्षी तुम्ही देखील जास्तीच्या खर्चात न पडता किंवा जास्त फापट पसारा न करता तुमचं देखील हळदी कुंकू अगदी छानरित्या सेलिब्रेट करा. तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर याचे फोटो मला इन्स्टा पेजला किंवा फेसबुक पेजला टॅग करून पाठवू शकता. कशी झाली कमेंट्स करून देखील नक्की कळवा.
झटपट तयार होणार आपलं सुगंधित मसाला दूध या ठिकाणी तयार झालेलं आहे. घरी आलेल्या महिलांना, त्यासोबत पाहुण्यांना आणि तुमची मुलं जर दूध पित नसेल तर त्यांना देखील तुम्ही हे दूध बनवून देऊ शकता. झटपटही बनतं आणि मुले देखील आवडीने पिणार आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.